काय माधवी एकटी एकटी खायला लागली?
मग काय चार चौघ बसू का घेऊन जेवायला?
अरे पण माझा विचार ते तर आम्हाला ते तर आम्हाला माहिती आहे, तो आमचा काही विचार करत नाही.
तुमचा काय विचार करायचा? हम्म.
आणि डायरेक्ट आता बोलून बी दाखवलं ते तुमचा काय विचार करायचा, बरोबर?
मग माझ माझं पोट भरायचं पडलंय मला. मग बघू तुमचं तुमचं
आमचं खूप आमचं पोट कोण भरायचं?
मांस भरल्यावर बघू तुमचं.
तू लग्न कशाला केलं मग माझ्याबरोबर?
कशाला केलंय म्हणजे आईबापाने करून दिलंय, मी थोडीच केले.
हा पण मग कशाला करतात लग्न बाबा? नवऱ्याला काहीतरी करून देईल, जेवण व्यवस्थित पोटभर आयुष्यभर करून घालल, बरोबर आहे का?
नाही होय. तसं नवऱ्याने बी बायकोला चांगलं सांभाळलं पाहिजे.
कसं सांभाळतोय मग सांग
होय ना.
सांग. आज फॅसला होऊ दे, आज फॅसला होऊ देच,
काय फसल्या उद्या
फॅसला होऊ दे आज.
काय
कसं सांभाळलं पाहिजे सांग.
कसं सांभाळलं पाहिजे? चांगलं चुंगलं खायला घातलं पाहिजे.
मग हे कोण खायला घालतंय चिकन?
मग काय माझ्यावर उपकार करता काय खायला घालता?
मग अजून कसं खायला घालू?
ह्याच्यापेक्षा खारी बदाम खोबरं काय काय खायला घाला पाहिजे.
<coughs> खारी बदाम खोबरं
हां,
का? तुला काय पैलवान बिलवान व्हायचे काय?
खाऊन पिऊन जाडजूड होईन ना.
जाड जड होईन. तुला खायला प्यायला घालतो ना, आम्हाला कोण खायला प्यायला घालणार? आम्हाला आत्ताच म्हणून दाखवलं बाबा तुमचा विचार का करू, बरोबर आहे का?
हम्म.
आणि तुला खायला प्यायला घातल्यावर मग तर अवघडच आहे.
कसं नाही अवघड आहे.
हा हे तर आमचाच वास सुटायला लागलाय.
हम्म.
क कसं आणू चांगलं चांगलं खायला सांग? हं? कुणासाठी करतोय काम? तुमच्यासाठी करतोय आणि तुझं असं बोलल्यावर कसं व्हायचं?
मग उपकार नाही करत आमच्यावर.
<laughs> लयच बोलते रे मला, पण तू लय मला बोलून दाखवते. उपकार नाही करत आणि काय करत नाही आणि काय नाही काय नाही काय काय तू असली कसली भाषा वापरते मला? हा अशी कशी भाषा वापरू शकते?
मग कसली वापर
नवरा आहे का कोण आहे?
असलं तर असलं.
असलं तर तुझ्या अवघड आहे लागा तुझं मग.
मग हा
हा नवऱ्याला एवढं बोलते का तू उलट?
काय पाया पडायच्या का
पाया पडायचं का मग तुला नवऱ्याबद्दल काय आदर बिदर काय आहे का नाही?
दररोज सकाळ उठून? आदर बाहेर असतो, घरात नाही.
हा बाहेर असतो आणि घरात
घरात नाही.
घरात काय असतं? <laughs> घरात काय असतं मग? नवऱ्याला कसं बी बोलायचं.
हम्म.
हा, इथं व्हिडिओ बनवतोय सोशल मीडियावर, मग अं, बाहेरचीच लोक बघणार आहेत ना.
हम्म.
हा, इकडं लक्ष दे. हा, तुझं खाण्याचंच लक्ष आहे ना, खायचं खायचं पहिलं लक्ष आहे.
मग. हम्म. हम्म, खायचं गेल्यावर पळून.
ए ए कालवा नका रे करू. ए खाया खाणं खायला मा नाही महाग हटत. हा,
हम्म.
मीच खायला घालून मलाच कसं रे तू उलट बोलते? हा,
मग कोणाला बोलू?
कुणाला बोलू म्हणजे? उलट बोलूच नको ना, नवऱ्याचा आदर कर जरा. हा,
नवऱ्याचा आदर बाहेर, घरात नाही.
नवरा शेवटपर्यंत, शेवटपर्यंत नाही म्हणजे <laughs> क आयुष्यभर असतो नवरा.
हम्म.
नवरा आयुष्यभर असतो.
मग
बोल की या गोष्टी काहीतरी.
मग काय करायचं?
मग नवऱ्याचा आदर करायचा असतो कधी बी, ध्यानात ठेवू.
हम्म.
कळलं का?
कळलं.
उलट बोलणार नाही ना मग?
कवा कवा.
हा, मग तर काय खरं नाही मग तुझं. तू आत्ता जर आम्हाला असं बोलायला लागले हो, पार माझाला का तू कचराच करून टाकते. हा,
हम्म.
इकडं बोल.
कचरा नाही करत, पूजा करते.
मग काय करते? कुठं पूजा करते?
मग सकाळ उठल्या उठल्या दररोज पाया पडते की तुमच्या.
<laughs> हा, सकाळ पाया पडते आणि आता काय म्हणते त्याला, बोलून दाखवते. हा,
हा मग.
काय आता पाया पडती? हा का तुझ्याच पाया पडावं लागतंय आम्हाला सकाळ सकाळ? सक तुला मी सकाळची काम सांगतो.
बरोबर माझं पाय कुठं आहे ते.
सकाळी मला पाणी भरायला लावती, सगळं हे करायला लावती, ते करायला लावती, हा कचरा टाकायला लावती, परत काय असेल ती सगळी भांडी मी घासतो, सगळं कपडे कधी कधी धुतो. हा, सगळं मला तू काम सांगती, माझा काय अर्थ राहिला सांग?
काय राहिलं म्हणजे?
काय जगून फायदा आहे माझा?
आणि बाय तेवढं करते तवा.
हा, तू काय करतच नाही तर.
ना.
हा, उद्यापासून आता मला काय सांगायचं नाही. हा,
हम्म.
कळलं का?
मग ताट आणि वाटी घ्यायचं आणि गावात जेवाय मागाय जायचं.
हा, तसलं नाही सांगायचं.
हम्म.
आता तुला उद्यापासून फुटका बांबू काढणार आहे.
हम्म.
आता मला उद्यापासून लवकर जेवण पाहिजे.
हम्म.
कळलं का? इकडं बघ.
हा.